SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. जूनमध्ये मृग नक्षत्राच्या दमदार पावसामुळे उजनी धरणात पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली खरी, परंतु गेल्या 1.5 महिन्यामध्ये पावसाळा सुरू होऊन सुद्धा धरण अद्याप वजा पातळीतच राहिले आहे. वजा पातळीतून बाहेर येण्यासाठी आणखी 12 TMC पाणीसाठ्याची गरज आहे. तर धरण 100% भरण्यासाठी तब्बल 70 TMC पाणीसाठ्यापर्यंत मजल गाठावी लागणार आहे. उजनीच्या वरच्या भागामध्ये पुणे जिल्ह्यातील लहान मोठी 19 धरणे भरल्यानंतर उजनी धरणामध्ये पाणीसाठा वाढणार आहे. त्या दृष्टीने पुढील महिनाभरामध्ये पुणे जिल्ह्यातील मोठ्या पावसावर उजनीचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. सध्या उजनीच्या वरच्या भागातील मुक्त दाब क्षेत्रातूनच उजनी धरणाची संथगतीने उपयुक्त पातळीकडे वाटचाल दिसून येते. सध्या उजनी धरणात एकूण 51.71 TMC पाणीसाठा आहे, तर उपयुक्त पाणीसाठा वजा 11.95 TMC आहे. पाणीसाठ्याची टक्केवारी 22.31 एवढी आहे. दौंड येथून धरणामध्ये 8631 क्युसेक विसर्गाने पाणी मिसळत आहे. एकूण 123 TMC क्षमतेच्या उजनी धरणात 63 TMC पाणीसाठा वजा पातळीत धरला जातो. म्हणजेच यातून काटकसरीने पाणी वापरल्याबद्दल धोक्याचा इशारा मानला जातो. गतवर्षी अपुऱ्या पाऊसमानामुळे उजनी धरण 66% भरले होते, परंतु त्याबाबतचे भान न ठेवता राजकीय दांडगाईमुळे धरणाच्या पाणी वाटपात नियोजनाचा बोजवारा उडाला होता. त्यामुळे धरण वजा 60% पार रसातळाला गेले होते. सुदैवाने यंदाच्या वर्षी समाधानकारक म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्यामुळे उजनी धरण झपाट्याने भरण्याच्या अनुषंगाने सोलापूरकरांच्या आशा उंचावल्या होत्या. त्यानुसार सुरुवातीला जूनमध्ये मृग नक्षत्रातच पावसामुळे धरणात पाणीसाठा वधारू लागला. नंतर पाऊस थंडावला. एकीकडे पावसाळा सुरू झाल्यापासून महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी नद्या नाले दुथडी भरून वाहत असून काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. परंतु दुसरीकडे उजनी धरणाच्या वरच्या भागात भीमा खोऱ्यात तुलनेने पावसाचे प्रमाण कमीच आहे. परिणामी पुणे जिल्ह्यातील धरणांची स्थितीही तेवढी समाधानकारक नाही. कळमोडी, वडिवळे, कासरसाई, पानशेत, खडकवासला आदी मोजक्या धरणांचा अपवाद वगळता अन्य धरणांमधील पाणीसाठा 50% खालीच आहे. भीमा खोऱ्यामध्ये दमदार पाऊस झाला तरच त्याचा फायदा उजनी धरणाला होऊ शकेल. पुणे जिल्ह्यामध्ये राखी पौर्णिमेनंतर पावसाचे प्रमाण घटते असा आजपर्यंत अनुभव आहे. त्यामुळे पुढील महिनाभरात पुणे जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस झाला तरच त्यातून उजनी धरणात पाणीसाठा वाढणार आहे. धरण 100% भरण्यासाठी आणखी 70 TMC पाणीसाठ्यापर्यंत मजल गाठायची आहे. त्या दृष्टीने पुणे जिल्ह्यातील मोठ्या पावसावरच उजनीचे भवितव्य अवलंबून आहे. सुदैवाने सध्या संथगतीने का होईना दौंड येथून उजनी धरणात पाणी मिसळत आहे. मागील आठवड्याभरात धरणात 11.21% म्हणजे 6 TMC पाणीसाठा वधारला आहे. ही गती वाढण्याची अपेक्षा वर्तवली जाते.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.